महाराष्ट्रातील सरकारी शाळेंची अवस्था अत्यंत चिंताजनक आहे. मूलभूत सुविधा, शाळा दुरुस्ती आणि शिक्षकांची कमतरता या समस्येमुळे शिक्षण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होत आहेत. अनेक शाळांमध्ये छत गळत आहे, स्वच्छतागृहांची सोय नाही, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध नाही. सरकारी शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त जागा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. शिक्षकांवर एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या टाकल्या जात असल्यामुळे ते प्रभावीपणे शिक्षण देऊ शकत नाहीत आणि त्यामुळे अनेक शिक्षक शाळा सोडून खाजगी क्षेत्रांकडे वळत आहेत. त्यामुळे पालकांचा कल खाजगी शाळेकडे वाढला आहे, जिथे भरमसाठ फी आकारली जाते, परंतु मुलांना अपेक्षित दर्जाचे शिक्षण दिले जात नाही. खाजगी शिक्षण संस्थांनी शिक्षणाला व्यवसायाचे स्वरूप दिले आहे, ज्यामुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबासाठी चांगले शिक्षण परवडणारे राहिले नाही. परिणामी शाळा सोडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गरजा महाराष्ट्र माझा हे गीत सर्व शाळांमध्ये सक्तीने गाण्याचा आदेश दिला आहे. हा आदेश सर्व सरकारी शाळा आणि सरकारच्या मान्यतेने चालणाऱ्या खाजगी शाळांनाही लागू आहे. मात्र प्रत्यक्षात अनेक शाळांमध्ये या आदेशाचे पालन होत नाही. हा आदेश केवळ घोषणांच्या पातळीवर मर्यादित राहिला आहे. यामुळे सरकारची शिक्षण क्षेत्राबाबतची उदासीनता पुन्हा समोर आली आहे. शिक्षण क्षेत्रातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी अशा प्रतिकात्मक गोष्टींवर भर दिला जातोय, ज्याचा शैक्षणिक सुधारणांवर कोणताही परिणाम होत नाही. सरकारी शाळेंच्या समस्यांवर लक्ष देणे आवश्यक असताना अशा निव्वळ प्रतिकात्मक निर्णयांवर जोर दिल्याने विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधकारमय होत आहे. शिक्षण व्यवस्थेला सक्षम करण्यासाठी शिक्षक भरती, शाळा दुरुस्ती आणि विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शैक्षणिक सुविधा पुरवणे अत्यावश्यक आहे. शिक्षण क्षेत्र सुधारण्याची नितांत गरज असताना सरकारच्या या घोषणांमुळे केवळ वेळ वाया जात आहे आणि समस्या अधिक बिकट होत चालली आहे. या परिस्थितीत महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्थेचा मोठा घात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.